महसूल विभागाच्या 17 सप्टेंबरतून 2 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार. याच्यामध्ये प्रामुख्याने 3 विषय राहणार. नंबर 1, जे आपले ग्रामीण रस्ते जे आहे त्याचे नंबरिंग, जे नकाशेवर रस्ते आपल्याला दिसत नाही त्याचं सीमांकन करणे आणि अंतिम करणे आणि त्याचं नंबरिंग देणे, याच्यासाठी 17 सप्टेंबरला ग्रामसभाच्या मार्फत याची चर्चा होऊन ते अंतिम करण्यात येईल. नंबर 2 आहे जे अतिक्रमण नियमाकुल आहे सर्वांसाठी घरे देण्याच्या, तो नागरी भागात आणि ग्रामीण भागात दोन्ही ठिकाणी 2011च्या आधीचे जिथे जिथे अतिक्रमण नियमाकुल करायचंच आहे ती पूर्ण प्रक्रिया आता राबवण्यात येईल. आता SDMच्या मार्फत जे शक्तिप्रदाता कमिटी आहे हे याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून त्याची मान्यता ते देतील. आणि तिसरा भाग आहे काही नाविन्यपूर्ण उपक्रम जे जिल्ह्यामध्ये आवश्यक आहे, जसं की सेक्शन 85 अंतर्गत जे खातेफोडची आवश्यक आहे ह्या जिल्ह्यामध्ये, कारण बरेच आपल्याकडे सातबारा आहे जिथे 10-10 20-20 लोक त्याच्यामध्ये समाविष्ट आहे, तिची वाटणीचं प्रोसेस काही काही किचकट राहत आहे, कोर्टाचे केसेस राहत आहे. तो आता आपण ऑलमोस्ट 1,40,000 अशा प्रकारचे आपण सातबारा आता ऑलरेडी आयडेंटिफाय केलेला आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, जेणेकरून हा प्रक्रिया पण आपण आता चांगल्या पद्धतीने आपण राबवणार. नंबर 2 आहे जे प्रमाणपत्र आहे जे विद्यार्थ्यांना देणे क्रमप्राप्त आहे, ते बरेच वेळ त्याच्यामध्ये डिले होत आहे, ते एकत्रित करणे कठीण होत आहे. तो आता जेवढे जेवढे आपले शाळे आहे, शाळेत आता आपण जे सर्टिफिकेट्स आहे ते आता देणार. ऑलमोस्ट 40,000 अशा प्रकारचे आपण आयडेंटिफाय केलेलं आहे जिथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे सर्टिफिकेट्स देणार. त्याच्यामध्ये domicile certificate, caste certificates, nationality certificate, income certificate अशा प्रकारचे पण आपण नियोजन केलेलं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना खूप सोयीस्कर होईल. आणि तिसरा एक लक्ष्मी मुक्ती योजना आहे, याच्यामध्ये पण जे स्त्री आहे त्यांना त्यांचं नाव सातबारामध्ये कसं आणता येईल अशा प्रकारच्या एक आपण नाविन्यपूर्ण योजना आता इथे आपण राबवणार. जास्तीत जास्त महिलांना, कुटुंब प्रमुखांना आपण प्रवृत्त करणार, जेणेकरून त्यांचं पण नाव सातबारामध्ये येईल. अशा प्रकारच्या आपला 3 भागात सेवा पंधरवडामध्ये नियोजन आहे.
आपल्याला महाराष्ट्र राज्यामध्ये ग्रामीण विकास विभागातर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे 17 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतींमध्ये ग्रामसभांचं, विशेष ग्रामसभांचं आयोजन करून एक अभियान स्वरूपामध्ये सगळीकडे राबवलं जात आहे. या अभियानाची जी सुरुवात आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यामध्ये होणार आहे. आणि त्यासोबतच आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये देखील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे एकूण 458 ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभांचं 17 सप्टेंबर रोजी आयोजन केलेलं आहे. या ग्रामसभांमध्ये या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे संपूर्ण आराखडे ठेवले जातील आणि यातून गावाचा सर्वसमावेशक असा विकास करवायचा आहे. या विकासाच्या भूमिकेमध्ये जे महात्मा गांधीजींनी वारंवार सांगितलं होतं की खेड्याकडे चला आणि गावातील कोणतीही व्यक्ती मागे राहता कामा नये, या उदात्त हेतूने आपण प्रत्येक गावामध्ये हे मोहीम स्वरूपामध्ये 17 सप्टेंबरपासून ते 31 डिसेंबरपर्यंत आपण हे सर्व योजना राबवत आहोत. यामध्ये ग्रामीण विकास विभागास नव्हे तर सर्व विभाग, ज्यामध्ये आरोग्य असेल, शिक्षण असेल, ग्रामीण पाणी पुरवठा असेल, यांचा सर्वांचा सहभाग घेऊन मोहीम स्वरूपामध्ये आपण काम करणार आहोत. आपल्याला माहितीच असेल की संत गाडगेबाबा ग्रामीण स्वच्छता अभियान त्या ज्या धर्तीवर आपल्या राज्यामध्ये यापूर्वी राबवलं गेलेलं आहे, त्याच धर्तीवर आपण सर्व गावांमध्ये स्वच्छता ही सेवा अशा प्रकारचा आपण काम करणार आहोत. या मोहिमेमध्ये 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरमध्ये जे उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती आहेत, पंचायत समिती आहेत, तसेच जिल्हा परिषद आहेत, यांना बक्षीस तसेच पुरस्कार देखील मिळणार आहे. जी महत्तम पुरस्काराची रक्कम आहे ती आहे 5 कोटी रुपये आणि जी लघुत्तम पुरस्काराची रक्कम आहे ती 15 लाख. आपल्या प्रत्येक पंचायत समितीमधील किमान 3 ग्रामपंचायतींना या अभियानामध्ये पुरस्कार मिळणार आहेत. तसेच विभागामधील उत्कृष्ट पंचायत समिती, राज्यस्तरावरील उत्कृष्ट पंचायत समिती, ग्रामपंचायती यांना देखील पुरस्कार मिळणार आहेत. म्हणून माझं आपल्यामार्फत सर्व नागरिकांना आवाहन असेल की आपण 17 सप्टेंबरच्या ग्रामसभेमध्ये हिरिरीने सहभाग घ्यावा आणि जी 31 डिसेंबरपर्यंत आपली जी मोहीम चालणार आहे यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन एकजुटीने लोकसहभागातून गावाचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी प्रयत्न करावेत, यासाठी मी आपल्याला आवाहन करत आहोत. सशक्त परिवार हा उपक्रम राबवला जात आहे. यामध्ये महिलांच्या आरोग्यातून कुटुंबाचं आरोग्य कसं साधलं जाईल यासाठी आपण सर्व गावांमध्ये आरोग्य शिबिरं घेणार आहोत, ज्यामध्ये महिलांचं, लहान बालकांचे आरोग्य तपासणी केली जाणार आहे आणि एक सुदृढ परिवारासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्यासोबतच 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता ही सेवा या धर्तीवर स्वच्छता उत्सव असा 15 दिवसांची एक व्यापक मोहीम राबवली जाणार आहे, ज्यामध्ये सर्व ग्रामपंचायतींमध्ये आपण स्वच्छता, गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तर माझी विनंती आहे गडचिरोली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आपण महसूल विभागाच्या तसेच आमच्या ग्रामीण विकास विभागाच्या या सेवा पंधरवडा मधील ज्या सर्व मोहिमा उपक्रम आहेत यामध्ये सहभाग नोंदवावा आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आपण राज्यात पहिले कसे याल यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा. आणि आपले जेवढे सोशल मीडियावर जे आपले इन्फ्लुएन्सर्स आहेत, जी समाज माध्यमे आहेत, यांना देखील मी आवाहन करू इच्छितो की आपण आमच्या या मोहिमेला जास्तीत जास्त पाठबळ मिळेल, जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी मिळेल यासाठी प्रयत्न करावे. आमच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आपल्याला देखील भरघोस पुरस्काराची, बक्षिसाची रक्कमेची तरतूद केलेली आहे, तर ती आपल्याला प्रेरणा देण्यासाठी काय चांगलं काम करेल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.